नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान औरंगजेब हा हिंदुस्थानचा बेताज बादशाह होता असे म्हणत त्याच्या कबरीची संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधीशी तुलना करणारी अजित पवार गटाच्या त्र्यंबकेश्वर शहराध्यक्षांच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वरचे अजित पवार गटाचा शहराध्यक्ष किरण चौधरी हा काही दिवसांपूर्वी खुलताबाद येथे आपल्या नातलगाला भेटण्यासाठी गेला होता. तेथील काही मुस्लिमांना घेऊन तो औरंगजेबाच्या कबरीवर गेला. त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथील मुस्लिम मित्राला त्याने फोन केला, मी खुलताबादला गेलो होतो, तेथे औरंगजेबाची कबर पाहून मी अचंबित झालो. औरंगजेब हा हिंदुस्थानचा बेताज बादशाह होता असे सांगत त्याने संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधीची औरंगजेबाच्या कबरीशी तुलना केली. त्याच्या या संभाषणाची क्लिप व्हायरल झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. तसेच त्र्यंबकेश्वर पोलिसांनी नुकतंच चौधरी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्था व्यवस्थापकांनी त्र्यंबकेश्वर पोलिसांकडे लेखी तक्रार करून चौधरी विरुद्ध कारवाईची मागणी केली आहे.